नमस्कार, Thane daily न्यूजमध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर पॅनल क्रमांक 3 अ मधून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार श्रीमती संगीता राजू कंडारे ताई यांनी मीटिंग आयोजित केली. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
विशेष म्हणजे ह्या निवडणुकीला सामोरे जाताना सगळ्यात आधी तरी उमेदवारांना संधी मिळाली पाहिजे आणि ती अनमोल संधी आम्हाला सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही संधी दिलेली आहे आणि त्या संधीबरोबरच आमचे इकडचे खासदार ठाण्याचे आपले श्रीकांत शिंदे साहेब यांचा आशीर्वाद तर आहेच, पण विशेष म्हणजे टीम ओमी कालानीचाही आशीर्वाद आणि मार्गदर्शन आहे आणि गंगाजल फ्रंटचाही आम्हाला समर्थन असल्यामुळे ह्या पॅनलमधील चारही सीट आम्ही शिंदे सेनेला निवडून देणार म्हणजे देणार आणि देणार, हाच निर्धार करून आज जमाव इथे जमलेला आहे. एकनाथ शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे आगे बढ़ो, पप्पू कलानी आगे बढ़ो. बघा, उल्हासनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पॅनल क्रमांक 3 अ मध्ये अनुसूचित जमात, अनुसूचित जाती महिला आरक्षणावर आमच्या मागील 10 वर्षाच्या नगरसेविका संगीता राजू कंडारे या उभ्या आहेत आणि त्यांच्या समर्थनार्थ आम्ही इथे आज एक मिटिंग बोलवलेली आहे आणि मी त्यांचा एक कार्यकर्ता आणि घरातला मेंबर आहे. आणि आमचा पुढचे ध्येय हे आहेत की मागील इलेक्शन न झाल्यामुळे 2022मध्ये तर हे 8 वर्षे जी वाया गेलेली आहेत ती 8 वर्षे आम्ही येत्या 5 वर्षात कशा विकासाच्या वाटेवर भरून काढू हा आमचा पहिला मुद्दा राहील. मागच्या 7 वर्षामध्ये इथं कोणतं असं विशेष काम झालेलं नाही, त्या कामावर आमचा भर द्यायचा आहे. सगळ्यात जास्त महिलांच्या समस्या आहे, तिथे स्वच्छतेची समस्या आहे. ह्याच्या आधी या नगरसेविका असताना दिवसातून 2 वेळा झाडू मारला जायचा, सकाळी पण आणि संध्याकाळी पण कचरा उचलला जायचा आणि सर्व मूलभूत सुविधा यांना म्हणजे घरपर्यंत मूलभूत सुविधा देण्यात आल्या होत्या. पण मागील काही वर्षापासून या मूलभूत सुविधेपासून या सगळा हा जो जमलेला जमाव आहे यांच्या समर्थनात जमाव आहे, त्या वंचित आहे त्या मूलभूत सुविधापासून, त्या आम्ही पूर्ण करण्याचा पूर्णपणे यशस्वी प्रयत्न करणार आहे. आणि ही गर्दी बघता ही बैठक नसून ही मला वाटतं विजयी सलामी आहे असं मी इथं जाहीर करतो आपल्या माध्यमातून.
कुठले शिंदे गुटच्या तिकिटावर उभे आहेत ना तुम्ही?
हा, शिंदे गटातून उभे आहेत त्या.